नमस्कार. Ulhasnagar पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा आरोपी जो आहे तो एका गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आला होता. तो जेल रिलीज झाला होता. त्यानंतर त्याने सदरचा जो प्रकार आहे केला होता, त्या अनुषंगाने आपल्याला माहिती मिळाल्यानंतर त्वरित आपण BNS ॲक्टनुसार त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल केल्यानंतर आपण त्यात जवळपास 6 आरोपी होते, त्यातले 3 आरोपी जे आहेत ते आपण लागलीच त्यांना अटक केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये Ulhasnagar तपास पथक जे आहे आणि सिनियर PI Ulhasnagar यांनी संबंधित आरोपीला आज आरोपितांना आज माननीय न्यायालयासमोर हजर केलेलं आहे. त्यांच्यावरती पुढे आम्ही योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई जी आहे ती करत आहोत. तसं आपल्याला सांगता येणार नाही, परंतु आपण ॲक्च्युली घटनास्थळ पंचनामा आणि ह्या गोष्टीच्या अनुषंगाने सदर आरोपितांना आपण तिथे पंचनाम्यासाठी घेऊन गेलो.